Dharashiv Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गावाकडच्या पद्धतीनं खमंग असं हुलग्याचं कडण. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अर्धी वाटी हुलगे घेतलेले आहेत. एक टमाटा कापून घेतलेला आहे, लसूण, अद्रक, कोथिंबीर पेस्ट, कांदा, शेंगदाण्याचा कुट्टा, काळं तिखट, लाल तिखट, मीठ चवीनुसार आणि हळद. मस्त असं हुलग्याचं कडण बनवणार आहोत आपण गावाकडच्या पद्धतीनं. हुलगे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. अर्धी वाटी हुलगे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपण याला आता भाजून घेऊया. गॅस बंद केलेला आहे. या पद्धतीनं हुलगे भाजून घ्यायचे. ही गावाकडची पद्धत आहे हुलगे भाजून कडण बनवायची. हुलग्याला मोड आणून सुद्धा भाजी बनवतात मटकीसारखी. या पद्धतीनं मी हुलगे भाजून घेतलेले आहेत. अर्धा तांब्या गरम पाणी घेतलेलं आहे कुकरमध्ये. एक कांदा कापून टाकलेला आहे, एक टमाटा. आता 3 शिट्ट्या होईपर्यंत 3 शिट्ट्या होऊ द्यायच्यात. 3 शिट्ट्यात आपले हुलगे शिजतात. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. बघू शकताय 3 शिट्ट्यामध्ये आपले हुलगे चांगले शिजलेले आहेत. आता आपण फोडणी देऊया. कढई आपली गरम झालेली आहे. त्यात टाकणार आहे 2 चमचे तेल. मोहरी, जिरी, थोडासा कढीपत्ता, अद्रक, लसूण, कोथिंबीर पेस्ट, काळं तिखट, लाल तिखट, हळद आणि मीठ. शेंगदाण्याचा कुट्टा, आता हे सगळं साहित्य बारीक गॅसवर आपण छान परतून घेणार आहोत. बघू शकताय आपला मसाला छान परतलेला आहे. आता मी टाकणार आहे शिजलेले हुलगे. एक उकळी आली की बारीक गॅसवर 5 मिनिटं ठेवायचे. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता 5 मिनिटं मी झाकून ठेवणार आहे बारीक गॅसवर. 5 मिनिटं झाली की गॅस बंद करणार आहे. गॅस बंद केलेला आहे मी. 5 मिनिटं झालेले आहे. बघू शकताय आपलं हुलग्याचं कडण मस्त गावाकडच्या पद्धतीने बनवलेलं. कलर पण किती छान आलेला आहे. तयार झालेलं आहे आपलं गावाकडच्या पद्धतीने बनवलेलं हुलग्याचं कडण. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.